नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल मीरा भाईंदरमधील मीरा रोडच्या काश्मीरा परिसरात जो काही दोन गटांमध्ये हाणामारी झाली, त्याला कुठे ना कुठे काही नेत्यांकडून राजकीय रंग, धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न केला गेला आणि हिंदू मुस्लिमचा हा एक रंग चढवण्याचा प्रयत्न केला केला गेला. याच विषयावर बोलण्यासाठी आता मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख माझ्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा जो वाद आहे नेमका हिंदू मुस्लिम आहे का इतर कोणता आहे. त्याला काय सांगाल, काल जे घडलं त्याच्यानंतर इथे भाजपचे आमदारही आले, शिवसेनेचे आमदार म्हणजे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे देखील आले आणि त्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा लागला. तर काय सांगाल याच्यावरती?
बघा, या मीरा भाईंदर शहराचं दिवसेंदिवस नाव खराब होत आहे. आम्ही स्थानिक भूमिपुत्र अनेक वर्ष या शहरामध्ये राहतोय आणि हे जे परप्रांतीय उत्तरेतून या मीरा भाईंदर शहरात वसले आहेत, ही जी लोकवस्ती राज्य का राज्यकर्ते राजकारणी लोकांनी वसवायला घेतलेली आहे, यामुळे मीरा भाईंदर शहराचं नाव धुळीस जात आहे. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र संतांची भूमी आपण ज्याला म्हणतोय, तिथे दरवेळीस धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. आज जर तुम्ही ह्या घटनेच्या बद्दल बोलत असाल, जो आपला काशीमिरा भागातील माशाचा पाडा, दाजकुल पाडा, हे आदिवासी बहुसंख्य आमच्या बांधवांची लोकवस्ती असणारे हे गावं होते. आज या ठिकाणी संपूर्णपणे या उत्तरेतून आलेल्या परप्रांतीय लोकांनी कब्जा केलेला आहे. गेल्या पाच ते सात वर्षामध्ये जवळपास पन्नास हजार लोकसंख्या या ठिकाणी वाढलेली आहेत. आणि हे जे आमचे राजकारणी लोक आहेत ना, यांना हेच हवं आहे. यांना फक्त मतांची लाचारी करायची आहे, मतदार वाढवायचे आहेत आणि आज पन्नास हजार मतदान या ठिकाणी वाढवून ठेवलेलं आहे. आणि त्या निमित्ताने येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तुम्ही हिंदू मुस्लिम असे वाद करतायत, पण एक लक्षात ठेवा, यामुळे महाराष्ट्राचं नाव धुळीस मिळतंय, आमच्या पोलीस प्रशासनाचं नाव धुळीस मिळतंय. आज मी एक व्हिडिओ पाहिला बातम्याच्या माध्यमातून, सर्व पोलीस फौज फाटा त्या ठिकाणी आज महाराष्ट्राला निघाली होती. दिवाळीच्या सुट्ट्या आहेत माझ्या पोलीस बांधवांना, चाललंय काय मीरा भाईंदर शहरामध्ये? इथे बाजूला जेपी नॉर्थमध्ये आता हल्लीच हिंदू मुस्लिम झालं, तिकडे माननीय मंत्री नितेश राणे येत आहेत, इकडे काल मंत्री महोदय सरनाईक साहेब येत आहेत, तिकडचे भाजपाचे आमदार नरेंद्र मेहता येत आहेत. गेल्या दोन महिन्यापूर्वी ज्या वेळेस मराठी माणसावरती हल्ला झाला त्यावेळेस हे मंत्री महोदय का येत नाहीत, असा प्रश्न मराठी एकीकरण समितीला पडतोय. हे राज्य मुळात तुमचं मराठी आहे ना, मराठी म्हणून टिकवलं पाहिजे असा प्रश्न असताना दोन्ही गट हे हिंदू मुस्लिम किंवा असा वाद नाही, हे दोन्ही गट हे परप्रांतीय आहेत हा मुद्दा आहे. आणि त्या ठिकाणी जवळपास सर्व खाड्या, खदानी, नद्या, नाले हे सर्व बुजवून आज अनधिकृत बांधकाम करून त्या ठिकाणी लोकवस्त्या वाढवल्यात. यामध्ये सर्व पालिका अधिकारी, सर्व पोलीस अधिकारी, सर्व राजकारणी मंडळी आणि इतर सामाजिक क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी सामील आहेत. माझं पोलिसांना आव्हान आहे, जे जे लोक या धार्मिक तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतायत त्यांच्यावरती कारवाई व्हावी आणि मीरा भाईंदर शहराचं वातावरण शांत ठेवावं अशी मराठी एकीकरण समितीची मागणी आहे.
काल जे या इतर राज्यातून जी काही लोकं आली होती त्या ठिकाणी पन्नास ते साठ रिक्षांची काचं फोडली होती. आज मीरा भाईंदर वाहतूक विरार पोलिसांच्या वाहतूक शाखेकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात येत आहे आणि असं दिसत आहे की जवळपास जे काही रिक्षे आहेत ते चालवणारे सर्व इतर राज्यातले, त्यात मराठी माणसं भरपूर कमी आहेत. तर कुठे ना कुठे मराठी माणसांच्या रोजगारावर इथे हल्ला होतोय असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच मराठी माणसाच्या रोजगारावरती हल्ला होतोय. आम्ही दरवेळेस सांगतोय, हे फक्त भाषिक अतिक्रमण नाहीये, सांस्कृतिक अतिक्रमण नाहीये, हे रोजगारावरती अतिक्रमण आहे, आमच्या वास्तव्यावरती अतिक्रमण आहे, आमच्या या ठिकाणच्या ओळखीवरती अतिक्रमण आहे. आर टी ओ वाहतूक विभाग यांची मिलीभगत या सर्व ठिकाणी आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये जवळपास तेराशे तेराशेच्या संख्येमध्ये अनधिकृत रिक्षा चालतात. मग हे पोलीस प्रशासन करतंय काय, आर टी ओ करतंय काय, यांना बॅच देतो कोण, यांना परवाना देतं कोण आणि यांची चौकशी होते का की फक्त पाचशे रुपये घेऊन हे काम होतंय का, असा देखील प्रश्न आम्हाला पडतोय. तर यापुढे मराठी एकीकरण समितीची मागणी आहे की आर टी ओ आणि पोलीस वाहतूक विभागाने ठोस कारवाई करावी आणि पालिका प्रशासन माननीय आयुक्त राधा विनोद शर्माजी, आपण I A S अधिकारी म्हणून या महानगरपालिकेमध्ये नेमलेला आहेत. यापूर्वी जे झालंय ते झालंय, परंतु हा जो मांडवी पाडापासून माशाचा पाडापासून या ठिकाणी दाजकुल पाड्यापर्यंत ही सर्व कारवाई करून जमीन दोस्त करून ही जागा पुन्हा रिकामी केली पाहिजे. आदिवासी बांधवांच्या जमिनी थोड्या पैशामध्ये या लोकांनी गिळलेल्या आहेत, खदानी बुजलेल्या आहेत, याच्यावरती आपण लक्ष घालावं. माननीय जिल्हाधिकारी पांचाळ साहेब, आपलं देखील लक्ष या ठिकाणी असलं पाहिजे. मीरा भाईंदर शहराचं वाटोळं करणारे हे राज्यकर्ते लोक आणि या ठिकाणचे प्रशासन आहे, आम्ही आम्ही जबाबदारीने सांगतोय.
नक्कीच देशमुखजी यांनी सांगितलेला मुद्दा अतिशय गंभीर आहे. दोन्ही गटांमध्ये कुणालाही ते समर्थन करत नाहीये. तसेच या दोन्ही गटामधले जे काही लोक आहेत ते इतर राज्यातून परराज्यातून आलेले आहेत आणि त्यांनी इकडच्या स्थानिक लोकांच्या ज्या रोजगार आहे त्याच्यावर हल्ला चढवलेला आहे. माझ्यासोबत आता बोलण्यासाठी आहेत काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष सिद्धेश राणे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मीरा भाईंदरमध्ये धार्मिक तेढ निर्माण झाला की त्या ठिकाणी आमदार येतात, मंत्री येतात, पण इतर वेळी जे काही मीरा भाईंदरचे मूलभूत प्रश्न आहेत त्या ठिकाणी बोलण्यासाठी कोणताच मंत्री येत नाही.
कसं आहे की मीरा भाईंदरच्या आमदारांचं असं झालंय कदाचित की आपण साधनेसाठी कसं राम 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 म्हणतो किंवा आणखी कोणत्या देवाचं नाव घेतो, यांचं मात्र असं झालं की उठता बसता हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, श्वास घेताना सुद्धा हे कदाचित हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत असतील असा कुठेतरी संशय येतो किंवा किंबहुना असा आरोपच आहे आमचा. झालं असं की इथे मराठी माणसावरती मीरा भाईंदरमध्ये हल्ला होतो, मराठी माणसाला फ्लॅट नाकारला जातो, असे असंख्य प्रश्न करतात, मराठी माणसाचा मोर्चा दडपला जातो.
तेव्हा सुद्धा हे आमदार येत नाहीत, तेव्हा सुद्धा हे आमदार पुढे येऊन स्टेटमेंट देत नाहीत. हे आमदार इकडे एका लहान मुलाचा खड्ड्यामध्ये पडून दुर्दैवी मृत्यू होतो, कित्येक जणांचा मागच्या काही दिवसात खड्ड्यांमुळे मृत्यू झालाय, त्याच्यावरती आमदार साहेब बोलत नाहीत. चोवीस तास पाणी देणार होते, त्याच्यावरती आमदार साहेब बोलत नाहीत. मात्र असं कुठेही त्यांना राजकारण करण्याची संधी मिळेल असं वाटतंय, तिकडे लगेच जातात आणि हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करतात. ह्यांनी काय करायला पाहिजे? हे लोकप्रतिनिधी आहेत ना, त्यांनी शपथ घेतलेली आहे, तर यांनी काय केलं पाहिजे? तिकडे गेल्यावरती जे दोषी आहेत, मग ते कोणत्या मुलीची छेड काढली असेल, कोणी रिक्षा फोडल्या असतील, प्रत्येकावरती कारवाई करण्याची मागणी केली पाहिजे. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे तर ते केलं पाहिजे. तर तुम्ही एखाद्या मुस्लिमांचं नाव घेणार किंवा आणखी कोणत्या तरी धर्माचं नाव घेणार. आता तुम्ही मला सांगा की जैन धर्मीय मराठी माणसाला फ्लॅट नाकारतात, त्याच्या खाण्यापिण्याच्या गोष्टीकडे त्याच्या रुकावट आणतात, कुठेतरी आडकाठी करतात. मग आमदारांसकट संपूर्ण जैन धर्मीयांना मराठी माणसाने आरोपी समजायचं का? त्यांच्यावरती पूर्णपणे संपूर्ण जैन समाजच आरोपीच्या कटघरात त्यांना उभं करायचं का? असं नाहीये ना. आपण काय म्हणणार, अमुक तमुक माणसाने यांना विरोध केला किंवा हा गुन्हेगार आहे याला का अटक करा किंवा याच्यावरती कारवाई करा, तर आमदार ते विसरलेत. आमदारांना फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम एवढंच करतात.
गेल्या दोन दिवसांमध्ये जे काही मीरा भाईंदरमध्ये झालं, म्हणजे काल जे घडलं, त्याच्यामध्ये एका महिलेने स्वतः सांगितलं की आम्हाला कोणाच्या सांगण्यावरून आम्ही त्या गाड्या फोडल्या. अद्याप त्या गाड्या फोडणाऱ्यांवर कुठे ना कुठे कारवाई केली गेली नाही पोलिसांकडून.
हे दुर्दैव आहे की मी तेच म्हणतो की यांना फक्त राजकारण करायचंय. हे जे सत्ताधारी आमदार आहेत, काही नवीन लोकांचा तिकडे प्रवेश झाला असं मी ऐकलं, त्यांनी जाऊन कदाचित त्यांच्याच ह्याच्यात कुठेतरी हात आहे, तेच लोक कुठेतरी येऊन हे सगळं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत, त्या परिसरामध्ये दहशतवाद करण्याचा किंवा स्वतःची दहशत तयार करण्याचा प्रयत्न करतायत, म्हणून कुठेतरी हे चालू आहे. त्या इलिगल सगळ्या झोपड्या आहेत, त्या झोपड्या सगळ्या इलिगल आहेत आणि ह्याच्यात जे इन्व्हॉल्व आहेत ना ते सगळे अनधिकृत बांधकाम करणार आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत. मग त्यांना कुठेतरी अबाधित करण्यासाठी इकडे माझ्याच झोपड्या बांधल्या जाणार, यासाठी कुठेतरी ती वर्चस्वाची लढाई असं दिसून होतं. त्या बाईंचं स्टेटमेंट मी ऐकलं आणि इतर लोकांचा जो स्टेटमेंट ऐकतोय, एकंदरीत तिकडे कुठे ना कुठे कुठून तरी ते लोक बाहेरच्या राज्यातून वगैरे आलेले आहेत आणि ते महाराष्ट्रात दुर्दैवाने आपल्या एका मराठी आमदाराचा आणि दुसऱ्या महाराष्ट्रातल्या आमदाराचा डोळे झाक केलेल्या पद्धतीने त्यांना पाठिंबा मिळतोय आणि म्हणून हे आपल्या डोक्यावरती येऊन बसलेले आहेत.
काल हे जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये काही पोलीस बांधव आहेत आपले, त्यांच्या ते सुट्टीवर गेले होते, काही जण गावाला निघाले होते, अर्ध्या रस्त्यात पोहोचले होते. मात्र या प्रकरणामुळे त्यांना परत बोलवण्यात आलं आणि त्यांना या ठिकाणी ही सर्व यंत्रणा त्या लोकांच्या पाठीमागे लावण्यात आली.
मराठी मोर्चा इकडे काही दिवसांपूर्वी झालेला, तेव्हा मराठी मोर्चा कसा हाताळला गेला हो? गेला ना. मला स्वतःची गचांडी धरून आमचे एकीकरण समितीचे जे सर्व शिलेदार होते आणि इतर जी काही सर्व पक्षीय मराठी मंडळी होती त्या प्रत्येकाला कसंही करून काही करून ते आंदोलन दडपण्यात आलं. मग या एवढ्याशा डाचकुलपाडामध्ये यांना एवढी फोर्स लागते, नेमकं करायचं काय की करायचंच काय नाही, फक्त दाखवायचं आहे, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.
नक्कीच कुठे ना कुठे पोलीस प्रशासन आणि प्रशासनावर गंभीर आरोप होत आहे. काल ज्या ठिका ज्याप्रमाणे जे काही प्रकरण झालं ते हाताळता आलं असतं पोलिसांना, मात्र त्या ठिकाणी आमदार आले, खा परिवहन मंत्री आले आणि त्यानंतरही देखील आज मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तिथे तैनात करण्यात आला आणि त्यांचा रूट मार्च का काढण्यात आला. तसेच पोलीस जे सुट्टीवर गेले होते त्यांची देखील सुट्टी रद्द करून त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं. त्यांची दिवाळीच्या निमित्ताने जे गेले होते, जे अर्ध्या रस्त्यात गेले होते, घरी जस्ट नुकतेच पोहोचले होते, त्यांना देखील त्यांची सुट्टी रद्द करण्यात आली आणि त्या ठिकाणी त्यांना इथे बोलवण्यात आलं आणि या ठिकाणी त्यांना म्हणजे आपली कर्तव्यावर त्यांना लावण्यात आलं. म्हणजे यामुळे कुठे ना कुठे या काही समाजकंटकांमुळे कालची दिवाळी जी आहे ती अनेक पोलिसांची ती खराब झालेली आहे. काल काश्मीरच्या डाचखोलपाडामध्ये जी दोन गटांमध्ये हाणामारी झाली त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आमदार आले, परिवहन मंत्री आले आणि कुठे ना कुठे मीरा भाईंदरमध्ये असा वाद झाला की तिथे आमदार खासदार पोहोचतात, बाहेरून मंत्री देखील येतात, पण ते जर मराठी माणसाचा विषय असेल तर त्या ठिकाणी तेव्हा कुठलाच मंत्री किंवा भाजपचा आमदार असेल किंवा शिवसेनेचा मंत्री असेल कोणच येत नाही.
अ, कसं झालंय, मीरा भाईंदरचं वातावरण बा- मागील एक वर्षापासून बघाल ना तुम्ही तर हिंदू मुस्लिम असेल ना तर हे तर सोडा, हे आमदार आणि मंत्री तर सोडून द्या, कोकणातून मोठे मोठे मंत्री येतात, फक्त हिंदू मुस्लिम असेल का? आणि ज्या वेळेला मराठी माणसावरती अ, मराठी माणसाला याच मीरा भाईंदरमध्ये जेव्हा घरं नाकारलेली होती, याच वेळेला मराठी माणसावर जेव्हा कोणी हात उचललेला होता, जसं उत्तरमध्ये आता प्रकरण झालं, त्या मराठी कुटुंबावर परप्रांतीयाने हात उचलला, त्याच्यानंतर जसं एक अ, मागे जोधपूर हत्या जोधपूर अ, थप्पडकांड झाला होता, त्याच्यामध्ये मराठी माणसावरती गुन्हे दाखल झाले, मराठी पोरांवरती गुन्हे दाखल झाले होते. तेव्हा त्यावेळेला हे मंत्री आमदार त्याच्यानंतर हे कोकणातले त्यांचे कोण असतील हे तेव्हा कोणी येत नाहीत. जेव्हा हिंदू आणि मुस्लिम हे दिसेल ना तर त्यांना भेटतं, हा चला आता आपली कुठेतरी पोळी भाजणार आहे, तेव्हा आपली पोळी भाजण्यासाठी हे लोक येतात. काल जी प्रकरण काल जी घटना घडली अं, डाचखोलपाडामध्ये जे प्रकरण घडलं ते अतिशय निंदनीय होतं. त्याचं काय आम्ही समर्थन नाही करत आहे की बाबा जे झालं ते एकदम निंदनीय होतं. दिवाळीच्या सणावरती या ज्या गोष्टी घडल्या त्या अतिशय निंदनीय होत्या, निषेध होता त्या गोष्टींचा. त्या संदर्भामध्ये काशीगाव पोलीस स्टेशनवरती आपले डीसीपी असतील, राहुल चव्हाण साहेब असतील, हे सकाळी सात वाजता तिथे हजर झाले होते. त्या अनुषंगाने जेव्हा आम्हाला कळलं की बाबा या समोरच्या ज्यांनी हत्यारं घेऊन आलेली होती, अं, काही लोक होती समजा चाळीस पन्नास लोक जी काही होती समजा सीसीटीव्ही मध्ये आली, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले. अतिशय आम्ही अं, काशीगाव पोलीस स्टेशनचं अभिनंदन करतो. पण ज्या लोकांनी रिक्षा फोडल्या, ज्या लोकांनी चाळीस पन्नास जणांनी रागामध्ये जोशमध्ये रिक्षा फोडल्या, त्यांचं काय? त्यांच्यावरती तुम्ही गुन्हा दाखल नाही केला, त्यांना तो तुम्ही कोण त्यां- त्यांच्यावरती तुम्हाला त्यां- त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायला कशाची भीती? म्हणजे एक समुदायावरती तुम्ही गुन्हे दाखल करता, तो कोणी तुम्हाला स- हे करतं की बाबा तेव्हा तुम्ही दाखवता की आम्ही काय किती कार्य तत्पर आहोत, तेव्हा कोणाचा अं, वरतून दबाव येतो. तर मग ज्यांनी रिक्षा फोडल्या, ज्या कोणाच्या रिक्षा असतील, ज्यांच्या रिक्षा फोडल्या त्यांनी तुमच्यावरती घरावर हल्ले केले होते का? ते हत्यार घेऊन तुमच्या घरी आले होते का? मग त्यांच्यावरती तुम्ही रिक्षा फोडल्या, ठीक आहे, तुम्ही कायदा हातात घेतला, मग तुमच्यावरती कारवाई काय नाही? ज्या वेळेला याच जोधपूर प्रकरणामध्ये आम्ही त्या समोरच्यावरती हात उच मा- त्याला मारलं होतं, मनसे स्टाईल दाखवली होती.